नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मराठी घरात जन्म घ्यायला भाग्य लागते. मराठी भाषा आणि मराठी चित्रपट माझ्या कायम हृदयात राहील. मला स्वप्नेही मराठीतच पडतात, अशी भावना प्रसिद्ध अभिनेता रितेश देशमुख याने रविवारी व्यक्त केली आहे. विश्व मराठी संमेलनाच्या समारोप सत्रात रितेश यांना मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या हस्ते विश्व मराठी संमेलन कलारत्न पुरस्कार देण्यात आला. त्यावेळी तो बोलत होता. तमिळनाडूमध्ये कावेरी नदीच्या प्रश्नावर सर्व पक्ष, राजकारणी, कलाकार एका व्यासपीठावर येतात. इतर राज्यांतील लोक सर्व मतभेद बाजूला ठेवून भाषेच्या मुद्द्यावर एकत्र येतात. महाराष्ट्राने त्यांच्याप्रमाणे जातीपातीतून बाहेर पडून मराठी म्हणून एकत्र यावं, असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी रविवारी केलंय. महाराष्ट्रातील सर्व पक्ष, विचार पद्धती या सर्व नद्यांचा संगम झाला तर मराठी माणूस आणि मराठी भाषेला धक्का लावायची कोणाची हिंमत होणार नाही, असेही त्यांनी ठणकावलंय. राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागातर्फे फर्ग्युसन महाविद्यालयात आयोजित विश्व मराठी संमेलनाच्या समारोपात ते बोलत होते. आपल्या भाषेवर ठाम राहिलं तरच जग दाद देतं. इतर राज्ये, देश त्यांच्या भाषेबद्दल आग्रही आहे, पण आपण का नाही? हल्लीची मुले हिंदी किंवा इंग्रजीत का बोलतात, असा परखड प्रश्न राज ठाकरे यांनी केला. हिंद प्रांतांवर बाहेरून आक्रमण झालं, पण इथल्या केवळ मराठ्यांनी सव्वाशे वर्ष देशावर राज्य केलं. भाषेचे, समाजाचे अस्तित्व जमिनीवर असते. प्रदेश ताब्यात आल्यानंतर भाषेचा, समाजाचा इतिहास तयार होतो. जमीन पायाखालून सरकली तर अस्तित्व राहत नाही. आपण इतिहासातून हा बोध घेणार नसू तर इतिहास न वाचलेला बरा, अशा शब्दात राज ठाकरे यांनी कान टोचले. प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे, ज्येष्ठ नेते उल्हास पवार, राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे, राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने, भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख, ज्येष्ठ भाष्यकार रामदास फुटाणे, पुणे पुस्तक महोत्सवाचे आयोजक राजेश पांडे आणि मराठा भाषा मंत्री उदय सामंत आदीही उपस्थित होते. आपले आयुष्य पुस्तकांमुळे घडल्याचं सांगून शिंदे म्हणाले, दुसऱ्याने सांगून विचार बदलत नाही. इतर कोणत्याही भाषेतील चित्रपटात काम करायचं असल्यास त्यातील संवाद मराठीतच लिहून घेतो आणि पडद्यावर म्हणतो. या संमेलनाला परदेशातून येण्यासाठी मराठी माणसाला आर्थिक मदत देण्याचं निश्चित करण्यात आलं होतं, परंतु ऐंशी टक्क्यांहून अधिक जणांनी ही मदत नाकारली असून ती रक्कम मराठीच्या संवर्धनासाठी मराठी भाषा विभागाने वापरावी, असंही त्यांनी सांगितलंय. परदेशात मराठीचे संवर्धन करणाऱ्या लोकांच्या मागे राज्य सरकार आर्थिक ताकद उभी राहील, असा खुलासा उदय सामंत यांनी केलाय. पुढील वर्षाचे चौथे विश्व मराठी संमेलन नाशिक येथे होणार असल्याची घोषणाही त्यांनी केली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.